श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, डेली रुटीनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी माझ्या डेली रुटीनचे शॉर्ट व्हिडिओ रोज टाकत असते, तुम्ही नक्की पाहावा. आवडत असेल तर आवर्जून चॅनेल सबस्क्राईब करा व नक्की कमेंट करा. इथं मी देवपूजा करून झाल्यावर मस्तपैकी पेरू तोडून घेतले. झाडाला भरपूर पेरू लागले तर रोज पेरू गावतात. मग आज पण चार पाच पेरू तोडून घेतले. आणि जेवणामध्ये आज चवळीची उसळ करायची होती तर कांदा भाजत घातला व इकडे भाकरी करून घेतल्या. चार पाच भाकरी करून घेतल्या इकडं. बऱ्यापैकी एक टाईम भाकरी असते आमच्या इकडं जेवणामध्ये, एक टाईम चपाती. मग भाकरी करून घेतली, मस्त टम्म फुगल्या होत्या भाकरी. गोबर गॅसवर खूप छान भाकरी होतात. भाकरी वगैरे करून सगळं किचन आवरून घेतलं, भांडी वगैरे धुतली. किचन साफ करून झाल्यावर इकडे चटणीसाठी आम्ही लसूण साफ केला, लसूण सोलून ठेवला, चटणी करायची होती वर्षभराची तर. आणि मस्तपैकी आंबा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल, आम्ही आंबे उतरले. मस्तपैकी असा पिकलेला एक आंबा, कलर पण छान आलेला. तसं आयुषा वगैरे सगळ्यांनी आंबा एन्जॉय केला. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.